नमस्कार मंडळी, मी Pratik Pravin Mende तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. गावी आलो आहे आणि चाललो आम्ही Rod fishing. माझ्यासोबत एक दाखवतो कोण कोण आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर माझ्यासोबत आहे बबलू आहे, परत बंडू आहे. बबलू
गणपती नंतर व्हिडिओ येणार.
हा गणपतीनंतर व्हिडिओ येणार आहे. केली होती पण ते काय मासा मिळाला नाही त्याच्यामुळे टाकला.
आम्ही पण आता खूप दिवसांनी दिसतोय तुम्हाला.
हा बबलू पण भरपूर बाहेरून आला आहे. बघूया आज काय मिळतं आहे आणि बघूया कोणाला पहिला मासा मिळतो आहे. चला तर मग
तू कास्टिंग कर बापूदा, लागला तर आपण हातावर काढू त्याला उडून.
नाही येतो.
नाही तो पुढं त्याचा गाईड खराब आहे ना.
बघू शकताय बबलूला कोणता लाग काहीतरी लागला, बघूया. सावकाश सावकाश सावकाश, जाऊ दे जाऊ दे,
हा मोठा आहे, मोठा आहे. बॅग दिल दे. देता देता याला येऊ दे वर येऊ दे.
सावकाश घे सावकाश घे सावकाश घे.
बोलला बबलू मासा काढणार आहे बबलू.
लाग हां
लीडर लीडरला लाईन मारताना बोलला होता. हा साला बोल लागेल ह्याला मासा बोलला होता बबलू ऑरेंजला.
नाही, थांब थांब,
थांबच.
नाही कोमटा.
नाही कोणता आहे काय? खाली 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 खाली.
हे बंडू बंडू हे झालाय.
थांब मी बरोबर घेताय, बरोबर घेताय त्याला, बरोबर मस्त आहे उपयोग. जाऊ दे जाऊ
थांब थांब थांब,
थांब थांब, जाऊ दे जाऊ दे
दे जाऊ दे जाऊ दे
जाऊ दे
जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे घे आराम.
जाऊ दे, आरामात घे आरामात घे.
थांब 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 थांब.
थांब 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 थांब, आरामात घे आरामात घे, नको नको,
कंटाळा टाकू काय?
झाला थांबला तो.
हा, गणपतीत होती ना हीच साईज होती हा बंडू.
अरे अरे थांब ना,
बंडू कसा घेतास तू?
अरे नाही जाणार माल.
उठून येईल तो. तू शिपील का इकडे अंगाशी त्याच्या त्या शिपीला येणार नाही तो. मी सांगतो.
थांब ना, दमलाय नाही तो अजून.
थांब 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 गबस थांब रे,
डायरेक्ट घे ना उठून आतमध्ये, तरी पण ये.
डायरेक्ट नको घेऊ.
हुकअप चांगला आहे,
जाणार नाही म्हणून गेला. आता झाला आला उलटा पडलाय तो. आता काय
घे डायरेक्ट.
असा दे, धर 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 धर, दाखव, ढिल्ल कर ते, हे घे, काढ काढ, बेलाम काढ, हातात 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 पकड, हातात
पडलाय तो उलटा. थांब थांब एक मिनिट. हम्म?
जिगेट कोणता लावताय स्वतः?
पकड हातात पकड, असं नीट नीट
अरे मी कपडा नाही घातले काय.
आहे नाही सर, माझ्याकडे हाय सतराचा आहे, एकवीस ग्रॅमचा आहे.
उडल उडल. हम्म सावकाश, खाली ठेव खाली ठेव आधी.
मी आणलाय जिगेट.
तर बघू शकताय कोणती साईज आहे कोणत्याची.
लूर आणलायस ना स्वतः? आपण तो ऑरेंज आणलाय का?
बबलू मस्त साईज.
ऑरेंज लाव, ऑरेंज लाव. ह्या ह्या
किती किलोची
बाबा
पाण्याला ऑरेंज
साईज असेल?
आल्या आल्या पहिल्यांदा लागलाय.
किती किलोचा असेल?
असं उघडा आहे
असू दे, किती किलोचा असेल?
असेल एक किलो, एक दीड किलो.
नाही नाही, तुमचे पावणे दोन किलो आहे.
हा आहे ना, चला मस्त साईज आहे.
दीड किलो आहे. एवढी साईज होती पण.